लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आज सात मेला पार पडणार आहे. देशातल्या चौऱ्याण्णव लोकसभा मतदारसंघांपैकी महाराष्ट्रात अकरा मतदारसंघांमध्ये आज मतदान होणार आहे. पहिल्या दोन टप्प्यात मतदानाचा आकडा घसरल्यामुळं तिसऱ्या टप्प्याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. आज मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, कोकणातील रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, हातकणंगले, माढा, बारामती आणि सोलापूरमध्ये मतदान होणार आहे. या हाय व्होल्टेज मतदारसंघात अस्तित्व आणि वर्चस्वाची लढाई असल्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडीच्या भविष्याच्या दृष्टीनं हे मतदारसंघ निर्णायक ठरणार आहेत. आज मतदान पार पडणाऱ्या महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघात गेल्या काही दिवसात काय काय घडलं, इथली लढत कशी असेल याची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूया ती कोल्हापूरपासून. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्यात थेट सामना होतोय. मंडलिक हे इथले विद्यमान खासदार आहेत. काँग्रेसनं इथून छत्रपती घराण्याच्या वंशजाला तिकीट देत पहिला डाव टाकला होता, तर युतीकडून संजय मंडलिकांना पुन्हा उमेदवारी मिळाल्यानं इथे चुरस वाढली आहे. मंडलिक यांनी आताचे शाहू महाराज दत्तक असल्याचं विधान केलं होतं. यामुळे इथलं वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. यावरून मंडलिक यांच्यावर टीकाही झाली. भाजपनं इथं प्रचारासाठी धुळ्याचे सरदार आणि राजर्षी शाहू महाराजांचे पणतू राजवर्धन कदमबांडे यांना मैदानात उतरवलं. मंडलिक यांच्यासाठी नरेंद्र मोदींनीही सभा घेतली. मंडलिक यांच्या मागं महाडिक गट, मुश्रीफ गट आणि घाटगे गट यांची ताकद लागली. तर उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा फॅक्टर, छत्रपतींची गादी आणि काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी निवडणूक प्रतिष्ठेची करत लावलेली यंत्रणा अशा गोष्टी शाहू महाराजांच्या पथ्यावर पडण्याचं दिसतंय. यानंतर दुसरा मतदारसंघ म्हणजे माढा. माढ्यात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट सामना होतोय. तिकीट नाकारल्यामुळं मोहिते पाटलांनी बंडखोरी करत शरद पवार गटात प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस यांनीही निवडणूक प्रतिष्ठेची केली. स्वतः मोदींनी मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या माळशिरसमध्ये सभा घेत माढ्यातलं वातावरण फिरवण्याचा प्रयत्न केला, ज्यात त्यांनी धनगर समाजाला साथ घातली. फडणवीसांनीही इथे सभांचा धडाका लावला. दुसरीकडे शरद पवार देखील माढ्यात सभा आणि दौरे यातून प्रचंड ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून आलं. फडणवीसांनी माढ्याला दहशतीतून मुक्त करण्याचा दिलेला इशारा आणि मोहिते पाटलांनी शिंगावर घेण्याची केलेली भाषा हे मुद्दे मतदारसंघात चर्चेचा विषय ठरले. माढ्यात मराठा, धनगर, मुस्लिम आणि माळी समाजाचं प्राबल्य आहे. दोन्ही उमेदवार मराठा समाजाचे असल्यानं इथे धनगर समाजाची मतं निर्णायक ठरणार आहेत. त्यामुळे शरद पवारांनी उत्तमराव जानकरांना आपल्या बाजूने घेत केलेली बेरीज इथे किती प्रभावी ठरणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. माढा यावेळी हाय व्होल्टेज मतदारसंघ ठरलाय. माढ्यानंतर तिसरा मतदारसंघ म्हणजे सोलापूर.
सोलापूरमध्ये काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात दुरंगी लढत होते. सुरुवातीपासूनच सोलापूरची लेक विरुद्ध बाहेरचा उमेदवार असा रंग या निवडणुकीला देण्यात आला. तर प्रकाश आंबेडकरांनी अपक्ष उमेदवार अतिश बनसोडे यांना पाठिंबा दिलाय. गेल्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला केलेल्या डॅमेजमुळे सोलापुरात यावेळी वंचित फॅक्टर किती प्रभावी ठरणार हे पाहावं लागणार आहे. इथे राम सातपुते यांच्यासाठी मोदी आणि योगींनी तर प्रणिती शिंदे यांच्यासाठी राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी सभा घेतली. हा मतदारसंघ एस सी राखीव आहे. इथे लिंगायत, मुस्लिम, दलित समाजाचं मोठं प्राबल्य आहे. भाजप संविधान बदलणार असल्याची चर्चा प्रणिती शिंदे यांच्या पथ्यावर पडणारी आहे. तर निवडणुकीनंतर शिंदे कुटुंब भाजपमध्ये जाईल हे प्रकाश आंबेडकरांचं भाकीत भाजप विरोधी मतदारांवर किती इम्पॅक्ट करणार यावर सोलापूरची निवडणूक अवलंबून असणार आहे. चौथा मतदारसंघ आहे satara loksabha. साताऱ्यात शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले यांच्यात फाईट होते. लोकसभा निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्यानंतर बरेच दिवस साताऱ्यात उमेदवाराचा घोळ सुरू होता. युतीमध्ये अजित पवार गट आणि भाजपनं साताऱ्यावर दावा सांगितला तर कमळावर निवडणूक लढण्यासाठी उदयनराजेंनी दिल्लीत शहांची भेट घेत फिल्डिंग लावली. अखेर शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना उमेदवारी दिल्यानंतर भाजपनं उदयनराजेंना तिकीट दिलं. कराडमध्ये सभा घेत मोदींनी हवा फिरवण्याचा प्रयत्न केला तर शेवटच्या टप्प्यात शरद पवारांनी हातात आसूड घेऊन केलेलं भाषण चांगलंच गाजलं. साताऱ्यातील ही निवडणूक कमालीची चुरशीची होते. निवडणुकीच्या तोंडावर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील गैरव्यवहारात शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानं तो प्रचाराचा मुद्दा झाला. मागील पंचवीस वर्षांपासून satara loksabha मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. सहानुभूतीचा फॅक्टरही शरद पवारांच्या बाजूने आहे. त्यामुळे हा मतदारसंघ पवार राखणार की भाजप गेल्या वेळच्या पराभवाचा वचपा काढणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. साताऱ्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे सांगली. सांगलीत भाजपचे संजय काका पाटील, ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसमधून बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात तिरंगी लढत होते. भाजपनं पहिल्या यादीत संजय काकांना उमेदवारी दिली होती, तर महाविकास आघाडीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सांगलीवरून मोठा ड्रामा झाला. सांगलीत काँग्रेसच्या तिकिटावर लढण्यासाठी इच्छुक असलेल्या विशाल पाटलांनी तयारी सुरू केली होती, पण उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानं नाराज झालेल्या विशाल पाटील यांच्यासह विश्वजित कदम यांनी दिल्लीवारी करत शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण तोडगा निघाला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. सांगलीत ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाश शेंडगे देखील मैदानात आहेत. वंचितनं इथून विशाल पाटलांना पाठिंबा दिलाय. विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानं दोन हजार एकोणीस प्रमाणेच तिहेरी लढतीचा फायदा भाजपला होण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरे गटाकडून विशाल पाटलांवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप देखील केला जातोय. तर विश्वजित कदम ठाकरेंच्या उमेदवारासाठी प्रचार करतायत, पण त्यांची नाराजी लपून राहिलेली नाही. भाजपनंही अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्या सभेतून वातावरण शिफ्ट करण्याचा जोर लावलाय. त्यामुळे आता या तिरंगी लढतीत अंतिम बाजी कोण मारणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले.
हातकणंगले शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने, ठाकरेंचे सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, वंचितचे डी सी पाटील आणि शेतकरी नेते रघुनाथ पाटील असे पाच उमेदवार मैदानात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतविभाजन होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला महाविकास आघाडीकडून इथे राजू शेट्टी यांना उमेदवारी देण्याबाबत चाचपणी झाली, मात्र त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढण्याची भूमिका घेतल्यानं ठाकरे गटानं सरुडकर यांना उमेदवारी दिली. तसंच विद्यमान खासदार धैर्यशील मानेंची उमेदवारी बदलण्यासाठी भाजपचा दबाव होता, पण एकनाथ शिंदेंनी इथून मानेंनाच उमेदवारी दिली. हातकणंगलेसाठी पंतप्रधान मोदी यांची सभा झाली. योगी आदित्यनाथ यांनीही सभा घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे तळ ठोकून होते, तर ठाकरे गटाकडूनही पूर्ण ताकद लावण्यात आली. अखेरच्या टप्प्यात बड्या नेत्यांच्या सभांमुळे कुंपणावरील मतदार कोणाकडे वळणार यावर अंतिम निकाल हातकणंगलेत अवलंबून असणार आहे. सातवा आणि सगळ्यात हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीत शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांच्यात दुरंगी लढत होते. नणंद भावजाईतला सामना असला तरी पवार विरुद्ध पवार अशी लढाई असल्यामुळं याकडं देशाचं लक्ष लागलंय. बारामतीतल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दोन्ही बाजूनं किमान दोन ते तीन सभा झाल्या. शरद पवारांच्या वयाचा मुद्दा, बाहेरचे पवार की मूळ पवार अशा विविध मुद्द्यांवरून इथलं राजकारण तापलं. अजित पवार विरुद्ध संपूर्ण पवार कुटुंब असं चित्र या निवडणुकीत पाहायला मिळालं. शरद पवारांच्या बाजूनं सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालं तर ही निवडणूक देशाची आणि बारामतीच्या हिताची निवडणूक आहे, त्यामुळे भावनिक होऊ नका असं म्हणत अजित पवारांकडून सहानुभूतीला काउंटर करण्याचा प्रयत्न केला गेला. पवार विरुद्ध पवार निवडणुकीला अजित पवारांकडून मोदी विरुद्ध राहुल गांधी असा रंग देण्याचा प्रयत्न झाला. स्वतः नरेंद्र मोदींचीही सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी पुण्यात सभा झाली. रविवारी झालेल्या बारामतीतल्या सांगता सभांमध्ये रोहित पवारांना अनावर झालेले अश्रू आणि अजित पवारांनी दिलेलं प्रत्युत्तर या गोष्टी देखील मतदारसंघात इम्पॅक्ट पडणाऱ्या ठरू शकतात असं सांगण्यात येतंय. इथून अपक्ष उमेदवार सोयल शेख यांना देखील तुतारी चिन्ह मिळाल्यामुळं हा मुद्दाही चांगला गाजला होता. त्यामुळं एकंदरीतच बारामतीची जनता कोणत्या पवारांच्या बाजूने असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे रायगड. रायगडमध्ये ठाकरे गटाचे अनंत गीते विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांच्यात दुरंगी लढत होते. महायुतीकडून या जागेवर अजित पवार गटासह शिंदे गटानंही दावा सांगितला होता, पण विद्यमान खासदार तटकरे असल्यानं ही जागा राष्ट्रवादीला मिळाली. इथं मुस्लिम आणि कुणबी मतदारांमध्ये असलेला सुनील तटकरेंचा प्रभाव आणि कामाचा झपाटा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांना मित्रपक्षांची मिळालेली साथही पत्त्यावर पडू शकते. तर उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती आणि शेकापची साथ यावर गीतेंची भिस्त आहे. मतदारसंघात कुणबी समाजाचं प्राबल्य आहे. हा समाज एकगठ्ठा कोणाच्या पाठीशी उभा राहणार यावर बरंच काही अवलंबून असणार आहे.
गेल्या आठवड्यात भास्कर जाधव यांच्याशी व्यासपीठावर झालेला वाद गीतेंना बॅकफुटवर घेऊन जाणार आहे. तर इथे अनंत गीते नावाचे तीन उमेदवार असल्यानं मतदारांमध्ये संभ्रम वाढण्याची शक्यता आहे. रायगडनंतर पुढचा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपचे नारायण राणे आणि शिवसेना ठाकरे गटाचे दोन टर्म खासदार विनायक राऊत यांच्यात लढत होते. महायुतीकडून ही जागा शिंदे गटाला मिळावी यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत आणि किरण सामंत आग्रही होते. अगदी शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही आणि राणेंना तिकीट मिळालं. पण ही निवडणूक राणेंसाठी सोपी नसल्याचं सांगितलं जातं. महायुतीतल्या गटातटाची नाराजी आणि मतदारसंघातला तुटलेला कनेक्ट भरून काढण्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न केलेत. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या कोकणात उद्धव ठाकरेंच्या बाजूनं तयार झालेल्या सहानुभूतीचा विनायक राऊतांना फायदा होण्याची शक्यता आहे. इथे अमित शहा आणि राज ठाकरेंनी राणेंसाठी तर उद्धव ठाकरेंनी राऊतांसाठी घेतलेल्या सभा गाजल्या. या सभांचा किती इम्पॅक्ट मतदानावर होतो हे पाहावं लागणार आहे. इथे मुस्लिम समाज निर्णायक असल्यामुळं ही मतं मिळवण्यासाठी दोन्ही बाजूनं प्रयत्न झाले. त्यामुळे ही मतं कोणाच्या पारड्यात पडणार यावर इथला खासदार ठरणार आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे लातूर. लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव काळगे यांच्यात दुरंगी सामना होणार आहे. सुरुवातीला इथे काँग्रेसकडे प्रबळ चेहरा नव्हता, पण अमित देशमुखांनी शिवाजीराव काळगेंना मैदानात उतरवत लातूरची जागा रेसमध्ये आणली. तर शृंगारे यांनी मतदारसंघातील नेत्यांना विश्वासात न घेता मुंबईतून तिकीट आणल्यानं त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत नाराजी असल्याचं सांगण्यात येतं. शृंगारे यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी एकमेव बाब म्हणजे मोदींची सभा. मोदींनी इथे सभा घेत भाजपच्या बाजूनं वातावरण फिरवण्याचा प्रयत्न केला. देशमुख कुटुंब काळगे यांच्यासाठी प्रचारात उतरल्यानं काळगे प्लसमध्ये असल्याचं सांगितलं जातं. प्रियंका गांधींनी सभा घेतल्यानं निवडणुकीला रंग चढला. शिवाय मामुली म्हणजेच मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत हा फॅक्टरही काँग्रेसच्या फायद्याचा ठरतोय. मराठा समाज देखील सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असल्यानं लातूरचं मैदान कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अकरावा आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे धाराशिव. धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील यांच्यात थेट सामना होणार आहे. सुरुवातीला महायुतीकडून या जागेवर तिन्ही पक्षानं दावा सांगितला होता. अखेर वाटाघाटीत ही जागा अजित पवार गटाला मिळाली. इथून तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना पक्षात घेऊन अजित पवारांनी उमेदवारी दिली. त्यामुळे इथे पुन्हा एकदा निंबाळकर विरुद्ध पाटील घराण्यात चुरस बघायला मिळते. इथे अर्चना पाटील यांच्यासाठी मोदींनी तर ओमराजेंसाठी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी स्वतंत्र सभा घेतल्या. पक्ष फुटीनंतर ओमराजे ठाकरेंसोबत राहिल्यानं सहानुभूतीचा फॅक्टर त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. तसंच मतदारांचा फोन उचलणारा खासदार म्हणून ओळख असलेल्या ओमराजेंचा लोकांशी चांगला कनेक्ट आहे. तर राष्ट्रवादी आणि भाजप अशी डबल इंजिनची ताकद अर्चना पाटील यांच्या पाठीशी आहे. तर ही होती आज मतदान पार पडणाऱ्या अकरा लोकसभा मतदारसंघांबद्दलची सविस्तर माहिती. या मतदारसंघातून नेमकं कोण बाजी मारू शकतं, कुणाचं पारडं जड आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.